या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्णहरी भांडार बस्त्यांची भव्य दालने आमच्या शाखा नारायणगाव बायपास नारायणगाव बाजारपेठ निमगाव सावा जांबूत बेलढा आळेफाटा पारगाव शिंगवे ओतूर आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला देख। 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 मिसळून राजुरी गाव विकसित करण्यासाठी ज्यांनी अहोरात काम केलं ते सन्माननीय महाली शेख शेळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजूर जिल्हा परिषद गटातील महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला महिला मेळावा आणि भविर गोडासाठी आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपले रत्न खासदार डॉक्टर अमोजी बोल्हेसाहेब त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद चंद्र पवार पक्षाचे सर्व सन्माननीय प्रतिनिधी लाजूर जिल्हा परिषद गटातील सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी उपस्थित व्यक्त करतो साठी व्यक्त करतो की आम्ही ज्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्याचं ठरवलं होतो त्याच्यापेक्षा कितीतरी अनेक पटीने आपला याला उत्सू प्रतिसाद मिळाला आणि तो प्रतिसाद मिळाल्यामुळे सगळ्यांच व्यवस्थितपणे या ठिकाणी नियोजन आम्ही त्या ठिकाणी करू शकलो नाही आहोत पण मी एक गोष्ट आपल्याला सांगतो की जेवढ्या जेवढा महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत ज्याचा या ठिकाणी लखनौ मध्ये समावेश झालेला आहे ज्याच्या पोहोचलेला आहे भेटवस्तू पोहोचलीच असेल त्या प्रत्येक ती आम्ही निश्चितपणे पोहोचू आणि तुम्हाला त्याची खात्री आहे की शंभर टक्के आम्ही सांगितलेल्या गोष्टी त्या ठिकाणी पुरवठा घेण्याचा प्रयत्न करत असतो अशाच पद्धतीने अलिवक्त महाराज ज्ञानेश्वर महाराज सरम महात्मा छोटे मम्मी यांनी आम्हाला अनिश्चित केलं की पंढरपूरच्या यात्रेला आषाढीच्या पर्वावरती आपण त्या ठिकाणी आपल्या परिसरातील भाविक माता न्या आम्हाला पाचशे हजार लोक येतील पाच संख्या हजार पर्यंत गेली दोन टप्प्यामध्ये पर्यंत आम्ही पाच दिवसामध्ये आषाढीवर त्या ठिकाणी निश्चितपणे यात्रे घडू शकलो त्यामध्ये सुद्धा काही महिला राहिला होता त्यामध्ये काही भाग राहिला होता त्यांना सुद्धा पुढं त्याची पूर्ण आम्ही त्या ठिकाणी केली त्यामुळे आता जरी आपल्यापैकी काही ना त्या ठिकाणी गेदवस नसेल तर तुझ्यापर्यंत निश्चितपणे पोहोचवण्यात आली त्याला म्हणजे खूप उदंद अशा प्रकारचा प्रतिसाद तुम्ही आम्हाला दर्शवलेला आहे आणि मला याच्यामध्ये एक गोष्टीची जाणीव पूर्णपणे दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या सगळ्या सुखदुखामध्ये आपल्या सगळ्यांच्या आनंदाच्या कधी यश मिळत नाही परंतु पलीकडे सामाजिक बांधिलकी जी असते ती सर्वसामान्य माणसांशी जोडलेली असते आणि ती बांधिलकी म्हणून काम करणारी आम्ही सगळी मंडळी आहोत माझ्या पत्नीला आपण कुठेही राजकीय पार्श्वभूमी नसता जिल्हा परिषद काम करण्याची संधी दिली ती सदी ठिकाणी सोडत दोन हजार बारा ते सतरा खंडितपणे आपल्यासाठी ती कार्यरत राहील दोन हजार सतराच्या

जगामध्ये गेलो आहे त्यांच्या कार्यक्रमांसाठी आज हा उदयन जो जन प्रतिसाद या ठिकाणी पुरुषांना आहे हा खऱ्या अर्थाने असा आहे की आपण इतक्या वर्ष्या छोट्या गोष्टी समाजामध्ये प्रेम चाललेलो आहोत जास्त उत्तम पद्धतीने विचारोपण होते आणि भरभरून तुमचा आशीर्वाद आणि प्रेम आमच्या मिळतंय आम्ही सगळी मंडळी आपल्या आजच्या उपस्थितीने भारवून गेलेलो आहोत आपली गैरसोय झाली पण मी आपल्या जाज आहे तालुक्यामध्ये एवढी उदंड गर्दी कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमाला महिला मिळाला झाली नसेल तेवढी मोठी गर्दी झाली आणि त्यामुळे नियोजनामध्ये आम्ही तोकडे पडलो भविष्य काळामध्ये आम्ही उत्तम नियोजन करण्याचा प्रयत्न करू तुमच्यासाठी चांगला चांगला कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही तुम्हाला मी देतो खासदार साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेला आहे त्याने संसर्ग म्हणजे शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा कामगारांचा आणि गवळी बांधवांचा आवाज जर मुलंदा करत असतात ते खासदार डॉक्टर अमोदजी कोले साहेबंद करतायत आणि आज त्यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये

मला तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी घेऊन जायचं होतं परंतु पहिला टप्पा होता, होता आपण साडेचार पाच हजार लोकांना त्या ठिकाणी नेऊ शकतो पण त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की निवडणूक नाही दुण छोट्या मोठे आयुषित केलं म्हणून तुम्हाला दिलं भविष्य काळामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना पंढरपूरला त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचंय आणि पंढरपूरच्या पांढरला कसा मिळेल यासाठी सुद्धा प्रयत्नशील राहू

मोठ्या यशस्वी जर कोणा असेल तर या मतदारसंघात करणाऱ्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी कार्यकर्त्यांचा श्रेय देतो तुमची पाल तुमची भक्कम भाकमच्या बरोबर आहे म्हणून या प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन करू शकतो आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद भावना व्यक्त करून पाहतो धन्यवाद